सावरकरांनी अंदमानात होणाऱ्या कोणत्याच संपामध्ये भाग घेतलेला नव्हता, असा एक आरोप त्यांच्यावर केला जातो. निरंजन टकलेंसारखे जे फ्रॉड असतात ते असं म्हणतात की सावरकरांना आपल्या पत्नीला भेटण्याची आणि कुटुंबाला पत्र पाठवण्याची सवलत मिळत होती. संपात भाग घेऊन त्यांना ती सवलत गमवायची नव्हती, म्हणून त्यांनी कधीच कोणत्याही संपामध्ये भाग घेतला नाही. सावरकर आपल्या कुटुंबासह अंदमानच्या वसाहतीमध्ये राहत नव्हते. परदेशात आपली पत्नी आजारी असताना आपली उरलेली साडेपाच महिन्याची शिक्षा ब्रिटिशांनी रद्द करून मुक्त केलेला आहे. आगाखान पॅलेसवर कुटुंबासह आणि सचिवासह राहत असताना स्वतःच्या आजारी पत्नीची शुश्रूषा करायला मिळाली आहे. असं बाबाराव सावरकरांच्या बाबतीत घडलेलं नव्हतं. बाबारावांना येसुवहिनींच्या मृत्यूची बातमी कित्येक महिन्यानंतर कळाली होती. ज्या कारागृहामध्ये बाबाराव होते त्यांना हे माहीतच नव्हतं की आपला धाकटा भाऊ याच कारागृहामध्ये येऊन पडलेला आहे. ते सुद्धा त्यांना कित्येक महिन्यानंतर कळलं. एकोणीसशे दहा साली सावरकर आणि माईंची भेट भायखळाच्या कारागृहामध्ये झाली होती. त्यानंतर नऊ नऊ वर्षांनी तीस मे एक एकोणीस तीस मे एकोणीसशे एकोणीसला सावरकरांची आणि माईंची अंदमानला भेट झाली. त्यानंतर दीड वर्षानंतर नोव्हेंबर एकोणीसशे वीसमध्ये माईंची आणि सावरकरांची भेट झाली. म्हणजे या दहा वर्षामध्ये जवळपास दोन ते तीन वेळेस त्यांना भेटता आलेलं होतं. एकोणीसशे वीसला संपूर्ण सावरकर कुटुंबालाच या सावरकर बंधूंना भेटायची अनुमती मिळाली होती. पत्र पाठवण्याची सवलत किती महत्त्वाची आहे ते मी आपल्याला पुढे सांगणारच आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. क्रांतिकारक त्रैलोक्यनाथ चक चक्रवर्ती आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहितात, सावरकर बंधूंनी संपात भाग घेतला नसला तरी ते गुप्तपणे आम्हाला संपात भाग घेण्यासाठी प्रोत्साहन देत होते. सावरकर बंधू, बारिंद्र बाबू, घोष आणि आमच्यापूर्वी इतर आलेले अन्य क्रांतिकारक त्यांनी सुद्धा फार हाल अपेष्टा सहन करत खूप कडव्या लढ्यानंतर काही सवलती मिळवल्या होत्या आणि आता ते अधीक्षकांचे लाडके बनलेले होते. संपामध्ये भाग घेऊन त्यांना त्या सवलती गमवायच्या नव्हत्या. असं असलं तरी सावरकरांनी आम्हाला संपात भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिल वेळोवेळी प्रोत्साहन दिलेलं होतं. जुन्या राजबंदिवानांनी संप न करता त्याचं दायित्व नव्या बंदिवानांनी घेतलं होतं आणि त्या संपाच्या निमित्तानं देशामध्ये खळबळ माजवण्याचं काम सावरकरांनी स्वतःकडे घेतलेलं होतं. एक म्हणजे संप करून राजबंदिवानांच्या सगळ्या मान्य पूर्ण करून घ्यायच्या आणि संपाच्या निमित्तानं देशभरात राजबंदिवानांचे होणारे हाल पोचवायचे, असा एका दगडामध्ये दोन पक्षी मारणारा सावरकरांनी डाव खेळलेला होता.
सावरकरांनी संपात भाग घेतला नसला तरी संपाची माहिती बातमी भारतात पोहोचवण्यासाठी माणसं धाडणं, पत्र पाठवणं, महायुद्धाच्या बातम्या मिळवणं, सहकाऱ्यांकडून वर्तमानपत्र गुप्तपणे मिळवणं आणि ते लपून छपून वाचणं अशी महत्त्वपूर्ण कामं सावरकरांना केवळ संपात भाग न घेतल्यामुळं करता आलेली होती. सावरकरांनी सातत्याने संपामध्ये जर भाग घेतला असता तर वर्षातून एक पत्र पाठवण्याची जी त्यांना सवलत मिळाली होती ती सुद्धा ब्रिटिशांनी काढून घेतली असती. एखाद्या किल्ल्यावर राहून आपण आपल्या मुलीला पत्र लिहावं म्हणजे दैनंदिन पत्रव्यवहार करावा तशी सावरकरांना सवलत मिळालेली नव्हती. दहा वर्षामध्ये सावरकरांना निव्वळ आठ पत्रच आपल्या धाकट्या भावाला म्हणजे डॉक्टर नारायणराव सावरकर यांना पाठवता आलेली होती. जर ब्रिटिशांनी ही सवलत काढून घेतली असती तर सावरकरांनी आपले धाकटे भाऊ डॉक्टर नारायणराव यांच्या माध्यमातून सर्व राजबंद्यांच्या मुक्ततेसाठी जी चळवळ सुरू केली होती त्याची सुद्धा हानी झाली असती. अंदमानातील चौथ्या संपामध्ये सावरकर काम सोडून सहभागी झाले नव्हते, म्हणून त्यांना गव्हर्नर जनरल मॉन्टेग्यू यांना आवेदनपत्र पाठवण्याची संधी मिळाली. या संधीचा पुरेपूर लाभ घेत सावरकरांनी सर्व राजबंदिवानांच्या मुक्ततेची मागणी केली होती आणि अंदमानामध्ये राजबंदिवानांचा केला जाणारा छळ विशद केलेला होता. त्याच वर्षी आपले धाकटे भाऊ डॉक्टर नारायणराव यांना पाठवलेल्या पत्रामध्ये या आवेदनाचा उल्लेख केलेला होता. नारायणरावांनी त्या पत्राच्या शेकडो प्रती काढून राष्ट्रीय सभेच्या सर्व प्रतिनिधींना वाटलेल्या होत्या. इतकंच काय तर अमृत बाजार पत्रिका, बंगाली आणि इतर इंग्रजी दैनिकांमधून अनेक देशी भाषेतील वृत्तपत्र, मासिक यामधून ती पत्र प्रसिद्ध झालेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की सर्व देशाचं लक्ष अंदमानात होणाऱ्या राजबंदिवानांच्या छळाकडे वेधलं गेलेलं होतं. कारागृहातील असहकारानुसार सावरकरांनी तीस डिसेंबर एकोणीसशे एको बारा ते दोन जानेवारी एकोणीसशे तेरा या तीन दिवसामध्ये उपोषण केलेलं होतं. अन्नपाणी ग्रहण करायला नकार दिलेला होता. म्हणजे राजबंदिवानांना त्यांच्यावर झालेल्या क्रौराविर क्रौर्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्यांना एकत्र आणण्यात सावरकरांचा सक्रिय सहभाग असल्याचं स्पष्ट होतं. सावरकर अंदमानातल्या तिसऱ्या संपामध्ये सहभागी झाले, पण घरातून पत्र येण्याची त्यांनी वाट बघितली, कारण घरातल्या पत्रामध्ये त्यांना देशातल्या घडामोडींची माहिती मिळेल अशी आशा होती आणि तसंच घडलं. तिसरं पत्र त्यांच्याकडे आलेलं होतं, म्हणजे तिसरं पत्र अंदमानला आलेलं होतं. त्या पत्रामध्ये स्कॉटिश समाजवादी राजकारणी, कामगार संघटक, कामगार पक्षाचे संस्थापक जेम्स केर हार्डी यांची टिप्पणी होती. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये सावरकरांच्या अंदमानातील कारावासाबद्दल त्यांनी टीका केलेली होती. आयर्लंडमध्ये कित्येक लोक उठावाच्या धमक्या देत होते, सैन्य उभारून उघडपणे फिरत होते, तरीसुद्धा ब्रिटिश सरकारने त्यांच्याविरुद्ध कोणतीच पावलं उचललेली नव्हती. पण सावरकरांसारख्या एका हिंदी क्रांतिकारकाने पिस्तुलेत वितरित पिस्तुलांचं वितरण केलं तर त्या अपराधासाठी त्यांना पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. हे अन्यायकारक आहे असा त्या टीकेचा सारांश होता. इंग्लंडच्या नियमानुसार सावरकरांना राजकीय बंदिवानाचा दर्जा द्यावा आणि त्यांना सगळ्या प्रथम श्रेणीच्या सवलती देण्यात याव्यात. हे जर शक्य नसेल तर त्यांचं वर्गीकरण एक सामान्य बंदिवान म्हणून करावं आणि सामान्य बंदिवानांच्या सवलती त्यांना देण्यात याव्यात. म्हणजे सावरकर जसं आपल्या आवेदनामध्ये लिहितात, राजबंदिवान आणि सामान्य बंदिवान या दोन्हीचे दोन्ही सवलती आम्हाला मिळत नाहीत, म्हणजे दोन्हीकडनं आम्हाला तोटे सहन करावे लागत आहेत. या पत्रातला मजकूर आक्षेपार्ह ठरवून ते सावरकरांना देण्यात आलं नाही. पण सावरकरांच्या सहकाऱ्यांनी गुप्तपणे त्या पत्रातला मजकूर त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला होता. आठ जून एकोणीसशे चौदाला सावरकरांनी काम करायला नकार दिला तर त्यांना सात दिवस हातात बेड्या घालून उभा राहण्याची शिक्षा दिली. पंधरा जूनला त्यांची शिक्षा संपली. सोळा जूनला त्यांनी परत काम करायला नकार दिला तर त्यांनी त्यांना चार महिने साखळदंडाची शिक्षा देण्यात आली. अठरा जून रोजी त्यांनी आपला संप तसाच सुरू ठेवला म्हणून दहा दिवस खोडाबेडीची शिक्षा त्यांना देण्यात आलेली होती. सावरकर म्हणतात की त्यातही शक्यतो ज्यांच्यावर सरकारचा इतका उग्र रोष किंवा तीव्र व तीव्र दृष्टी नाही त्यांच्याकडून ती कृत्ये करवावयाची आणि त्या परिस्थितीमध्ये ती शक्य असलेली सार्वजनिक चळवळ करण्यास इतर कोणी इच्छुक व समर्थक नसेल तेव्हा ती प्रकरणे स्वतः करावयाची. याचा अर्थ काय, सावरकरांनी योग्य वेळ येताच संपात भाग घेतला होता आणि त्यासाठी त्यांनी शिक्षाही भोगलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.